नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. माझं नाव आहे ओमकार अनंत डापले. मी स्वागत करतो ओमकार एन्जॉय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय सफालेला. तर आपण मरीन लाईन स्टेशनला मित्रांनो आलो आहे. बघून घ्या मरीन लाईन स्टेशन, गाडीचा व्ह्यू बघा. ही माझी बहीण, आम्ही दोघे जण जात आहे सफालेला दादाकडे. चला आता भेटूया आपल्या व्हिडिओमध्ये. आपली काय अजून गाडी तर आली ना, 5 मिनिटांनी आपली गाडी येणार आहे मित्रांनो. काय वाटतो बघा, खतरनाक सीन सही वाटतो रे सकाळचा सनसेट. वाव वाव. व्हिडिओ बघत राहा. जाऊया आपण आता पुढे मित्रांनो. गाडी आपली आली का? कसली लांब लचक. मित्रांनो, आपण आता गाडीमध्ये बसलो आहे. बघून घ्या कसली गाडी, खतरनाक ट्रेन गाडी. गाडीमध्ये आम्ही दोघ जण बसलोय.
अगला स्टेशन चर्नी रोड.
चर्नी रोड. संडे असल्या पूर्ण गाडी खाली असते, गर्दीच नसते. बघा किती खाली गाडी आहे. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी काय बघा गाडीत विरारला. आमचा कुठं आहे ना सृष्टी नाही आले, सृष्टी नाही आले, झोपले. मित्रांनो, आता सफाळ्याला उतरलो मी. सफाला स्टेशन. <laughs>
बघा याची ब्लॉगिंग चालू आहे बघा.
सफाले मार्केट. मित्रांनो, आता गाडी घ्यायसाठी आलो इकडे. आतमध्ये गाडी आहे. दादा आणि आता वहिनी येतात बाईकवरनं आणि मामा येते, तिघ जण आहेत. आम्ही दोघं जण आले पुढं. तर आता दादा आणि वहिनी येते बाईकवर आणाय गेला दादा. हे बघ, इकडं मस्त सोसायटी वगैरे भारी आहेत. एक नंबर व्ह्यू आहे. दादा वहिनी आलेले आहेत आणि मामा. आपली ही गाडी आहे मित्रांनो, मारुती सुझुकी. बघून घ्या कशी वाटते, खतरनाक. आता आम्ही चाललोय इकडे. बाबा दादा केक शॉप, केक नवीन गाडीचा केक आणायला जातोय.
केक आम्ही केक आणायला जातोय दादाच्या नवीन गाडीचा. दादाला सरप्राईज देणार होतो आम्ही.
पकडा काय आम्हाला हातात पकड.
दादाला सरप्राईज देणार होतो, पण आमचा सरप्राईजचा पचका झालेला.
बघा.
गाडी चालू केलेली आहे आता. बाय वगैरे आतमध्ये बसले मित्रांनो, तुम्ही बघून घ्या.
झालं दिवस घेऊ ना.
घे पाठी घे. ए इकडे बघा, ए हाय हाय करा, बाय बल बाय.
तेच नव्हतं फोटो काढायला, फोटो काढायला.
बाईक चल. गाडीची आता केक कटिंग करत आहेत मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. मस्त अशी गाडी आहे.
बस ना बेटा.
आज रुमाल अंदर लाया.
लावलं बाबा.
थांबा 2 मिनिटं थांबा. मित्रांनो, गाडीची पूजा वगैरे झालेली आहे. आता मस्तपैकी आम्ही ती एक राऊंड मारून नंतर गाडीमध्ये. कशी वाटली गाडी तुम्हाला? एक नंबर टाकाटक.
गाडीचा ओनर सज्जन धनावडे.
नवीन पूजा मामी इकडे बघ. मित्रांनो, आता गाडीची पूजा झाली आहे, बघून घ्या तुम्ही. जरा इकडेच घे. गाडीची पहिलीच ट्रिप.
खा खा, किती असशील रे मामा?
हे बघा, ए चिल्लर पार्टी
आमची पहिली ट्रिप.
बाय.
पाय तिकडे
हाय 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 हाय.
अरे हो, हाय हाय.
अरे हाय हाय खाली खाली आहे.
अरे खाली आहे, खाली आहे, खाली.
आता चाललोय बाहेर मित्रांनो, राऊंड मारायला गाडीची. गाडी बघून घ्या तुम्ही.
काय
हे शेलते चालवायला लागली गाडी, कधीपासून आलं ते?
हा.
गाडी चालवते दादा आता. गाडी दादा चालवतोय मित्रांनो गाडी.
इकडे जाऊन ये, ह्या राईट साईडला जाऊन ये.
राईट साईडला.
हा, आता बाबू पुढे उभी कर. हो, उभी कर.
अशीच ठेवू.
हा, तुमची गाडी अशीच ठेव.
पण ड्रायव्हर झालीच मोठी एकदम. डिस्प्ले.
हाय हाय, कुठे जागा आहे ना?
हे सीएनजी पेट्रोल दोन्ही आहे ना? बाय. ए रव्या, इकडे बघ. काय करतो?
आम्ही चाललो रावण मारायला. बोल पिल्लू, आम्ही पप्पासोबत फिरायला चालली.
चाललो राऊंड मारायला बाहेर.
गाडीचा आवाज नाही येत आहे का?
हो, गाडी मेंटेनन्स चांगलंच आहे. गाडी बऱ्यापैकी मस्त मेंटेनन्स केली आहे. मित्रांनो, गाडी आता पार्किंग मध्ये लावलेली आहे. बघून या कशी वाटते गाडी. गाडीचा रिव्ह्यू कसा वाटला तुम्हाला? कशी वाटली गाडी?
एक नंबर, भारी होता.
एक नंबर.
दादा एकदम स्मूथ गाडी चालवतो. आणि गाडी पण एकदम एकदम स्मूथ गाडी चालवतो. आणि गाडी पण एकदम मस्त आहे.
मित्रांनो, आता आलो गाडी पार्किंगला लावून, आता घरी जातोय. आता लंच टाइम. हो वहिनी, आलीच नाही खाली. तू कुठे गेलेली? हे नव्या माझा आहे, तुझा नाही, माझा आहे. हे बघ, मयूर बघ, मयूर आहे, येड्याचा बाजार. चला मित्रांनो, परतीचा प्रवास घरी चालला होता परत. Bye bye. मित्रांनो, आपण आता आलो घरी सफाळ्यावरून. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू एकदा पुढच्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाडा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you for watching. धन्यवाद.